लेक्चर लेक्चर नंबर व्याख्यान नंबर पाच. शीर्षक: तंबाखू उद्योगाचं वास्तव, मोह, माया आणि मृत्यू. मी Dr. Rajendra Nanavare. आज आपण पाहणार आहोत तंबाखू उद्योग कसा कार्य करतो आणि तो तरुण पिढीला कसा जाळ्यात ओढतो. ही आहे जागतिक तंबाखू विरोधी दिन व्याख्यानमालेचा पाचवा भाग. पहिला पाठ, तरुण पिढी म्हणजे उद्योगाचं लक्ष. तंबाखू कंपन्यांना माहित आहे की जर अठरा वर्षापूर्वी कोणी तंबाखू सुरू केले तर तो आजन्म ग्राहक बनतो. म्हणून ते वापरतात फ्लेवर, चॉकलेट, आमरस, पुदिना. आकर्षक पॅकिंग, शायनी लुक आणि ब्रँडची नामे. विक्री शाळेजवळ किंवा सार्वजनिक ठिकाणी. दोन, फसव्या जाहिराती आणि शब्द माइल्ड, स्मोकलेस, हर्बल हे सर्व फसवणूक आहे. माइल्ड तंबाखू सुद्धा घातकच. गुटखा, खैनी सुद्धा कर्करोगाचं कारण. सोशल मीडियावर स्टारच्या सेलिब्रिटी माध्यमातून प्रचार. तीन, कायद्यामधील पळवाट. करोडोचा खर्च करून नियमांना उशीर करतात. अर्धवट पॅकिंग अर्धवट पॅकेजिंग व इशाऱ्यांना विरोध. गुटख्याचं नाव बदलून इलायची किंवा सुपारी म्हणून विक्री. चौथा, कार्यक्रम प्रायोजक व आणि ब्रँडिंग. पूर्वी ते स्पोर्ट इव्हेंट, कॉलेज फेस्ट, संगीत महोत्सव प्रायोजित करत. फ्री सॅम्पल्स देत. आता बंद असले तरी ब्रँड नाव वापरून इतर उत्पादने विकली जातात.
पाचवं, आपण काय करू शकतो? शाळांमधून जनजागृती, तंबाखूच्या जाहिरातीची तक्रार करा, आरोग्य इशाऱ्यांचं प्रमाण वाढवा, शाळा, बसस्टॉप जवळ विक्री बंद, एन जी ओ आणि डॉक्टरांना समंत समर्थन द्या. निष्कर्ष, त्यांचा नफा म्हणजे आपला मृत्यू. तंबाखू उद्योग रुग्णावर नफा कमवतो. आपण एकत्र आलो तर त्याचा खोटेपणा उघडू करू शकतो. आरोग्य, शिक्षण आणि समाजाचा विजय होऊ शकतो. पुढच्या व्याख्यानात आपण पाहणार आहोत दुसऱ्याने दुसऱ्याच्या धुरामुळे, जे पॅसिव्ह स्मोकिंग, कसा धोका वाढतो. धन्यवाद.